नमस्कार, मी डॉक्टर शांतीलाल चव्हाण पातूर अकोलावरून आलेला आहे. एका तांड्यावरील शेतकरी बापांची तळमळ, हळहळ, कळकळ मी या कवितेमधून व्यक्त केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे माझ्या नका फास लावू. आमचा आधार बाबा तुम्ही नका फास लावू, कर्ज असे जरी माथ्यावरी नका हो दुःखात राहू. आमचा आधार बाबा तुम्ही फास नका लावू, कर्ज असे जरी माथ्यावरी नका हो दुःखात राहू. कष्टांचे भार वाहिले या घरांसाठी, तुमचीच ऊर्जा सदैव आमच्या पाठी. कष्टांचे भार वाहिले या घरांसाठी, तुमचीच ऊर्जा सदैव आमच्या पाठी. आसमानी संकटातही एक मुठ्ठी राहू, आमचा आधार बाबा तुम्ही फास नका लावू. दिस येतील सुखाचे राहू आशावादी, दिस येतील सुखाचे राहू आशावादी, ऊन सावलीचा खेळ नको निराशा कधी. दिस येतील सुखाचे राहू आशावादी, ऊन सावलीचा खेळ नको निराशा कधी. शेत माऊलीच्या ऋणात या जन्मभर राहू, आमचा आधार बाबा तुम्ही फास नका लावू. उपाशी तपासी आम्ही घेऊ शिक्षण, या अंधाऱ्या रातीचा आम्ही होऊ चांदण. उपाशी तपासी आम्ही घेऊ शिक्षण, या अंधाऱ्या रातीचा आम्ही होऊ चांदण. या उगवत्या सूर्याचं तळपत तेज पाहू, आमचा आधार बाबा तुम्ही फास नका लावू. शेवटी तुम्ही आमचं जग तुम्हीच कळस, जसं अंगणी रोजच पूजती तुळस. तुम्ही आमचं जग तुम्हीच कळस, जसं अंगणी रोजच पूजती तुळस. या अनमोल जीवनी सर्व सोबतीन राहू, आमचा आधार बाबा तुम्ही फास नका लावू, फास नका लावू. धन्यवाद.